Pahila Hindi Vakrutvsamarmbha. आत्याबाई गेल्यानंतर घरात शांतता मात्र झाली. टिळक आपल्या डायरीत लिहितात, काकू लुच्चांची राणी चा शेजार सुटला. सासूबाई गेल्या तेव्हापासून घरात चांगली शांती दिसते. 1894. परंतु टिळकांच्या मनात मात्र शांती नसली पाहिजे. आप्पासाहेबांकडे संस्कृत वाचन, विचार व वादविवाद यांना पुष्कळ वाव होता, पण येथे आल्यापासून ते नाहीसे झाले. भोवतालची मंडळी बहुतेक स्थानिक राजकारणात व उलाढालीत गुंतलेली, तर आपण काहीतरी देशसेवा करावी अशी टिळकांना तळमळ लागली होती. 3 जानेवारीच्या डायरीत ते लिहितात, येथे सर्व बाजार 5-7 वर्षात करून टाकून देशसेवेस मोकळे होणे आहे. राजनांद गावास मजुरांवर होणारा जुलूम नाहीसा करण्यासाठी टिळकांनी जीवापाड मेहनत केली. त्यावेळी वरिष्ठांची खपामर्जी होण्याचाही संभव होता, पण त्यांनी मागेपुढे पाहिले नाही. उच्च वातावरणात वावरत नसलेल्या व्यवहारी माणसांनी त्यांना वेड्यातही काढले. त्यांच्याबद्दल टिळक 6 च्या डायरीत म्हणतात, डॉक्टर म्हणत होते, तुम्हाला येथील लोक पागल म्हणतात. बरोबर आहे. जेथे हलकट, पाजीर सारखे कृतघ्न, बदमाश लोक जमले आहेत तेथे मी पागलच ठरलो पाहिजे. आजपर्यंतच्या माझ्या अनुभवावरून कोठेही पहा, हिंदू लोकात हांजी हांजी, तोंडपूजेपणा, लाचखाऊपणा या गुणास जो मान आहे तो दुसऱ्या कशास नाही. अन्नगंधालाच लुब्ध होऊन खेटेरे खाणारे कुत्रे व हिंदूसारखा आहे. प्राप्ती असो वा नसो, नुसत्या द्रव्याच्या वासाला जिभा काढून लाथा खात बसलेले हजारो लोक आहेत. वर दर्शवलेल्या विचारांवरून टिळकांची मनस्थिती त्यावेळी कशी होती ते दिसून येते. त्यांचे वाचनही सपाटून चालले होते व पुष्कळ पुस्तके पाठ करण्याचाही त्यांनी सपाटा लावला होता. लेटर रायटर पाठ करीत आहे, सिसरो पाठ करीत आहे वगैरे वाक्य मधून मधून त्यांच्या डायरीत आढळून येतात. बायबल व बाबा पदमजी ह्या ख्रिस्ती पंडितांनी लिहिलेली पुस्तके टिळकांच्या वाचनात ह्यावेळी पुष्कळ आली. शिवाय मनाला पटेल ते करावयाचे हा एक त्यांचा पहिल्यापासूनचा मोठा बाणा असल्यामुळे त्या काळात अगदीच विलक्षण दिसणाऱ्या गोष्टी ते करीत. एक दिवस सासूबाईंचे श्राद्ध होते. मी एकसारखी मागे लागले होते, श्राद्ध आहे, ब्राह्मण सवाष्ण बोलवायला पाहिजे. मला श्राद्ध करावयाचे नाही. का नाही? मी ज्यांना जेवायला सांगेन त्यांना जर तू वाढशील तर मी श्राद्ध करतो, नाहीतर करणार नाही. म्हणजे कोणाला सांगता? आंधळे पांगळे, कोणत्याही जातीचे, कोणत्याही धर्माचे. श्राद्ध म्हणजे त्या दिवशी आई येणार. आणि हे भलतेच काय? माझ्या आईला दया आवडते असे. ती कर्मठ नव्हती म्हणून काय झाले? आधी ब्राह्मण जेवतील, मग तुमचे सारे आंधळे पांगळे बोलवा, मी नाही म्हणत नाही. मला त्या आंधळ्या पांगळ्यांना ब्राह्मणांच्याच जागी बसवायचे आहे, ब्राह्मणांना बोलवायचेच नाही. शेवटी हो न करता करता टिळकांच्या म्हणण्याला कबूल झाले व गुपचूप स्वतः जाऊन एक द्रविडी ब्राह्मण सांगून आले. रेठरेकरांची बायको सवाष्ण होती.
टिळकांचे आंधळे पांगळे आले. माझी ब्राह्मण सवाष्ण आली. त्यांची पंगत बाहेर बसवली, माझी आत बसली. टिळकांनी आंधळ्या पांगळ्यांना धोतर जोडे दिले. माझे ब्राह्मण कुरकुरू लागले. तुम्ही दुसरे ब्राह्मण का बोलविले नाही व बाहेर ही माणसे कोण आहेत? मी त्यांना सर्व काही समजावून सांगितले व नंतर म्हणाले, तुम्हाला कोणी काही विचारले तर तुम्ही सांगा की मला बोलाविले. मी गेलो. मला काय ठाऊक कोण येणार होते आणि एकदा पानावर बसल्यावर उठता थोडेच येते. यासंबंधी टिळकांच्या डायरीत 8 जानेवारी, 15 फेब्रुवारी व 25 फेब्रुवारीत उल्लेख आहे. ते धनुर्मास, कुळधर्म व श्राद्ध या प्रसंगी आमचे जे खटके उडाले यासंबंधी आहेत. लक्ष्मीकडून 10 अभंग वाचून घेतले. हिचे लक्ष वाचनात नाही. तिच्या आत्याबाईने तिच्या डोक्यात जे एक महातत्व भरून दिले आहे की आपली जी स्थिती ज्या समजुती पूर्वापार चालत आल्या आहेत त्या तशा थेट पुढे चालवणे हेच नरदेहाचे साफल्य होय. या तत्वाने एखाद्या रीतीची गोष्ट नुसती सांगू लागले की तिच्या अंगात भूतसंचार होत आहे. धनुर्मास म्हणजे खिचडीचा समारंभ केला नाही यावरून मी इतकेच म्हटले की मनाचा अत्यंत नीच, कृपण, वृथाभिमानी, मूर्ख व धष्टपुष्ट भट्ट बोलावण्यापेक्षा ज्यास असले अन्न कधीही मिळत नाही असल्या चार गरिबास बोलवावे. झाला संताप. जेवायला कुलदैवत अजी घरी येतात की आमचे. वर्षे उत्सव तन्निमित्त करिता काही न चित्ता सुचे. भार्येच्या मम कालपासून दळी कांडी भरी पाखडी. बोलायासही वेळ हिस न मिळे सांगू किती तातडी. माझा बालक दोन अर्ध अवघी वर्ष वया त्याची ये. खाया गोड वडे आपूप मिळती ध्यानी तयाच्या न ये. तेने तो न हसे उठे परी रडे की माय अजी तया. सोडिते कितीदा त्यजून अवघे वात्सल्य माया दया. कोठे कोकण आज वास अमुचा कोठे मध्ये राहती. मोठे पर्वत शेकडोही सरिता सिंधू न ज्याला भीती. तेथोनी परी खावयास अमुचे येती वडे घारगे. धावोनी कुलदैवत खचित हे त्याचे दयाळू सगे. आला ब्राह्मण एक देव अवघे त्यालाच माणीसती. देवी सर्व सुहासिनीत दिसती हिचे पहा संप्रती. तित्तीही चित्तीही वदते ज्वरादी न धरा आता पुढे पाठवा. जेवा आज वडे अपूप सुख हो आम्हा सदा दाखवा. वडे अपूपास्तव दुःख देती भांडून मागून छळून घेती. आश्चर्य वाटे मज काय देव जे सर्व शक्ती सगुणास ठाव. आज मातृश्रीचे श्राद्ध कचेरीतून न वाचता आलो. आई वर्ष तुझसी 18 जाऊनी आज झाली. स्वर्गी तुझी कथिती मजला मूर्ती जाऊन ठेली. गेली गेली स्मरणपथही सोडून दूर गेली. कलावती कळत न किती खोल ठाई निमाली.
गेली पाची जननी विरुनी पंचतात्व तत्वे, योनी अन्या कथिती तुझला प्राप्त झाली ममत्वे. मिथ्या सारे मजसी कथिती लोक हे मूर्ती आई, या माझ्या गे सतत हृदयी तू तुझी रम्य राही. केव्हा केव्हा तुझसी हृदयातून काढून पाही, नेत्री पुष्पे मधुर वचने असावे निरवाही. वेडे सारे त्याजून मजला दूर जाशील कैशी, मेली याचा हृदयी मम तू येऊन राहतेशी. तू माझ्या गे जवळ तुझला नित्य मी पूजित आहे, ग्रासोग्रासी स्मरुनी तुझला नित्य मी ताजता जेवित आहे. आई तुझे म्हणती मजला श्राद्ध म्या आचरावे, लोकी खोटी अनुगातिकता काय हिते करावे. कोटे आई अतिविमल ते शील तुझे उदार, वात्सल्यादी तव अतुल ते की क्षमा ही अपार. कोटे खोटे कृपण जननी भट्ट हे दक्षिणाश, पूजू कैसे प्रतिनिधी तुझे मानुनी सांगया. दीप पहाया प्रतिदीप व्हावा, श्रद्धेस की श्राद्धविधी असावा. धन्योसी बाई जगतात रूढी, तुझ्या पुढे कोण न हात जोडी. शेवटी श्राद्ध केलं, पण जेवायला रेटेकरांची पत्नी आनंदी सुवासिनी असून एक वृद्ध सनाढ्य ब्राह्मण जातीचा भिकारी व एक आंधळा शूद्र हे असून संकल्प मराठीत केला. जेवण 2 वाजता झाले. जेवताना त्या आंधळ्या भिकाऱ्याची फार चमत्कारिक स्थिती झाली होती. साकी शिळे कोरडे तुकडे तेही पुरे न मिळती ज्याला, मान न ज्याला लोकी मिळतो मान जसा प्रेताला. गेले डोळे सदा सोहळे पुरते ज्या देहाचे, जनी चालते सांगू किती मी दीन दुर्दशा वाचे. ताशात याची जाती शूद्र ह्या द्यावा कोणी ग्रास, विप्रा सोडून इतरा देऊन जोडावे पापास. गंगोघासमधन खर्चोनी द्विजास पुष्ट करावे, पुष्ट करावे मोरख्यालस्या व्यसना बुद्धीस द्यावे. पंगू दीन जे द्याही खाण्या वाचून मरुनी जावे, असा धर्म हा श्रेष्ठ जगी या अभिमानास धरावे. असो ह्यामुळे अनाथ ऐसा अंध सर्वता तो की, श्राद्धी भोजन मिळे वदे नवल दिसे मजलोकी. षडस ते मिष्टान्न चाखुनी हर्षे आकुल झाला, पाणी आले त्या फुटक्याही त्याच्या त्या नेत्राला. वाढायला जी जी जाई हात जोडी तो तिजला, किती आभारी दीन बिचारा हृदयी तो तरी झाला. आई श्राद्धी अभिमानी द्विज नीतीचा निधी बसला, पाहुण तुझ हो तोष की कधी कथी गंध पाहुणी हसला असला. ज्याला भूक न तयास देऊ अन्न तुझ्या नावाने, किंवा ऐशा दीन शुधिता काय सांग तुझे माने. मज ठावे तू होतीस भारी कनवाळू दिनांची, तरी तुला ही खचित रुचेलची मम रीती श्राद्धाची.
पुणे, मुंबई, नाशिक ते नागपूरपर्यंत वक्तृत्व समारंभ होत असत व त्या प्रत्येक गावी टिळक जाऊन बक्षिसे मिळवीत. ते लोण रांजणगावास पोचविण्याचे त्यांच्या मानाने घेतले. अर्थात येथे मराठीत वक्तृत्व कोण करणार? तेव्हा हिंदी वक्तृत्व समारंभ ठरला. मला वाटले बहुतकरून रायपूरहून रा. वामनदाजी ओक यांचे टिळकांना या बाबतीत प्रोत्साहन असावे, कारण रांजणगावाहून रायपूरला व रायपूरहून रांजणगावाला अशा त्यांच्या पुष्कळ फेऱ्या होत व रा. ओकांचा उल्लेख त्यांच्या डायरीत ठिकठिकाणी आढळतो. त्यावेळी रा. ओक एखादे मासिक काढीत असावे. टिळक म्हणतात, ओकांचा विचार फिरला. कविता ज्ञानग्रहाच्या ऐवजी विविध ज्ञानविस्तारास पाठविण्याचे ठरले. कवितेच्या खाली माझे नाव होते, ते देणेही अयोग्य ठरवून ते रबराने काढून टाकले. मी शूद्र असून माझ्या नावामुळे कविताही शूद्र ठरेल, हा ओकांचा आशय. जानेवारी महिन्यात आपण रायपूरला किती वेळा गेलो ह्याची टिळकांनी एक जंत्रीच लिहून ठेवली आहे. तीवरून दर 4-6 दिवसाआड ते रायपूरला जाऊन येत असे दिसून येते. हिशोबाच्या शेवटी जमा व खर्च आहे. त्यात रांजणगावी मुक्काम 20-14 तास व रायपूरला मुक्काम 10-10 तास एकूण 31 दिवस असा आहे. बलोद येथील हे मा. विश्वनाथ शर्मा व इतर मास्तर लोक केवळ तल्लीन झाले आहेत. पहिल्या विषयावर 9 वक्ते बोलले. टिळकांना पैशाची पर्वा किती असे हे माझी स्मृतिचित्रे वाचणाऱ्यांना सांगायला नकोच. वक्तृत्व समारंभाला चहूकडून निमंत्रण पत्रिका गेल्या. राजनांदगावात तो एक अपूर्वच प्रकार होता. जिकडे तिकडे गडबड सुरू होती. आमचे घर तर लग्नघरच होते. टिळकांनी आपला अर्धा पगार वर्गणी म्हणून देऊन टाकला. सामान सुमानाची पाहुणे मंडळींकरता जय्यत तयारी ठेवली. मी मीठ मसाला वगैरे सर्व तयार करून ठेवले. त्यावेळी भाऊजी व रखमाई आमच्याच घरी होते. पाहुणे मंडळींची स्वयंपाकाची वेगळी व्यवस्था करण्याचे ठरले होते, परंतु आचारी फारच पैसे मागू लागला. जमलेली वर्गणी, बक्षीस व इतर खर्च यांना पुरेल इतकीच होती. टिळक मला विचारू लागले, तू काय वर्गणी देतेस बोल. मी काय देऊ? तुम्ही दिली तीच मी दिली. असे कसे? मी जेवलो की तुला जेवायला लागत नाही का? तसे कसे होईल? मग तसे माझी वर्गणी म्हणजे तुझी वर्गणी नाही. पण मजजवळ पैसे कुठे आहेत? एक युक्ती आहे. आम्हाला आचारी मिळत नाही, पैसे फार मागतो. मी करते स्वयंपाक, मग पैसे द्यावे लागणार नाहीत ना? अशा आणि अशा रीतीने माझी वर्गणी मी भरली. 2-3 दिवस मी स्वयंपाक केला. तेथे एकंदर 4-5 बायका होत्या. त्यातील एकीकडे कोटीचे काम होते. ती म्हणे, जे काही दुपारचे राहिले असेल तेच ऊन वरून काढा.
वरून वाढा. मी म्हणाले, मी तसे वाढणार नाही. पिठले भात का होईना पण ताजा करून वाढला पाहिजे. ती माणसे आपली पाहुणी आहेत. झाले. तेवढ्यावरून बोलणे वाढता वाढता मी रागाने उठून घरी आले. सभा सुटली. सभासद जेवणासाठी जमले, पण तेथे माझा पत्ता नाही. टिळकांना माझा राग आला. ते सगळी मग माणसे घेऊन घरी आले. आज पाहुणे मंडळींना थंडा फराळ का? छे, सर्व तयारी आहे, तुम्ही जरा त्यांच्याशी बोलत बसा. पण तू अशी घरी का निघून आलीस? माझे भांडण झाले. घरात 7-8 दिवसांची जी काही शिधा सामग्री होती ती काढून मी स्वयंपाक केला व माझ्या जावेने वाढले. पाहुणे जेवून गेले. टिळकांना आनंद झाला व समारंभ पार पडला. समारंभासंबंधी टिळकांच्या डायरीत खालील उल्लेख आढळतात. 20 मे 1894. सभेची जमवाजमव आज दिवाणसाहेबांस बोलाविले, पण हे उदरणभरी पुढे पाहू म्हणून आले नाहीत. मिल्टनला काम होते म्हणून तो आला नाही. शंकरप्रसाद, आनंदी प्रसाद, आप्पाजी मोडक हे गावात नाहीत. आपण वक्तृत्व समारंभात एक पगार कबूल केला असून आज तो द्यावा लागेल म्हणून हे मानी आमा अयोध्यानाथ आज आला नाही असे ऐकतो. असो, प्रेसिडेंटचे स्थान व्ही. शारंगपाणी यास मिळाल्यावर सभेच्या कामास सुरुवात होते. वक्तृत्व समारंभासंबंधाने थोडी प्रस्तावना झाल्यावर तत्संबंधाने विचार सुरू झाला. 13 मनुष्यांची व्यवस्थापक मंडळी स्थापित झाली. या मंडळींचे अध्यक्ष सारंगपाणी, मंत्री मी व भगवान दत्त, खजिनदार लक्ष्मणराव मोडक याप्रमाणे ठरले. साधारण खर्चाचा अंदाज पाहता 200 रुपये लागतील असे दिसू लागले. येथवर सभेतील मंडळी हलकेच उठून गेली व 25 मनुष्यांपैकी 12 उरली. अस्तू खर्च बराच होत असून वर्गणी इतकी होणार नाही व आपण रोख 50 रुपये देण्यास समर्थ नाही. एवढ्याकरिता समारंभार्थ येणाऱ्या सर्व पाहुण्यांची व्यवस्था मी ठेवीन म्हणून मी म्हटले. प्रथमतः माझ्या गरिबीकडे पाहून मंडळी विरुद्ध होती, पण माझा आग्रह पाहून मंडळी कबूल झाली. तरी ही मंडळी मजवर तुटून पडली. यांच्या गप्पा मात्र मी पुष्कळ ऐकल्या आहेत, पण स्वदेशार्थप्रीत्यर्थ रती मात्र मेहनत घेताना पाहिले नाही व विशेषतः नीच द्वेषबुद्धीने केवळ मला दुखवावे हा त्यांचा हेतू पाहून माझे पित्त खवळले व विलक्षण तंटा झाला. लोक म्हणतात ही माझी चूक आहे. बरोबर आहे, कारण ते माझ्या अंगी शांतीची आशा करतात. आज वर्गणी 135 जमली. 21 मे. भगवान दत्तने कालच्या तंट्याबद्दल भाषण व माझा निश्चय आजपासून पुढे संतापाच्या स्वाधीन होऊन लोककार्यात जर अंतराय झाला तर त्या क्षणी हा देह ठेवायचा नाही. 12 जुलै. आज येथील प्रथम हिंदी वक्तृत्व समारंभ सुरू झाला. समारंभ नागपूरहून Haripant Pandit, Shankar Laxman Gokhale, M.A. Atre, B.A. Ghanshyam Deuskar, Krishnashastri Ghule वगैरे 12 गृहस्थ आले आहेत. रायपूरहून सुमारे 8, कामठीहून 3 व इतर 4 ठिकाणचे 10 मास्तर डे इत्यादी वगैरे आले आहेत. सभा दुपारी 2 वाजता सुरू होऊन 6 वाजता बंद झाली.
एक सेकच्या सांगण्यावरून राजा व दिवाण बिथरले आहेत. असल्या महामूर्ख शिरोमणीला हा चांडाळ कसा लुटीत आहे हे यांच्या या भित्रेपणावरून सहज समजते. आज सखाराम सहकुटुंब येतो. 13 जुलै. बालोद येथील हे विश्वनाथ शर्मा व इतर मास्तर लोक केवळ तल्लीन झाले आहेत. पहिल्या विषयावर 9 वक्ते बोलले, दुसऱ्या 9 व तिसऱ्या 9च आहेत. राजाकडचे पैसे कबूल केलेले 100 रुपये मिळतात की नाही शंका आहे. 14 जुलै. आजचा सर्व दिवस राजाकडील 100 रुपये मिळवण्यात गेला. 185 बद्दल मोठ्या मुश्किलीने 100 रुपये मिळाले. हा दुष्ट काय करावे समजत नाही. 15 जुलैच्या डायरीत कोणाला काय बक्षिसे मिळाली ते लिहून शेवटी टिळक म्हणतात, आम्हा सेक्रेटरी या नात्याने दोघा मैथिली ब्राह्मणांकडून शिव्या मिळाल्या.